इराणचे तत्कालीन अध्यक्ष इब्राहिम रईसी यांच्या अपघाती निधनाची बातमी सर्वांना धक्का देऊन गेली. त्यांचा अपघाती मृत्यू कसा झाला याबाबत आजही चर्चा होतेच आहे, पण पेजरद्वारेच त्यांची हत्या घडवून आणल्याची चर्चा आता इराणात सुरू झाल्यामुळे या प्रकरणाला वेगळं वळण लागलंय. आणि मुख्य म्हणजे इराणमधले जे सगळे सरकारी अधिकारी, विशेषतः लष्करी अधिकारी किंवा त्यांचे जे गुप्तचर यंत्रणेचे लोक आहेत, तर या सर्वांनी इलेक्ट्रॉनिक गॅजेट्सपासून बाजूला व्हावं तातडीनं आणि ही गॅजेट्स वापरू नयेत किंवा वापरताना कमालीची काय आपण ज्याला म्हणू की सतर्कता बाळगावी असे आदेश इथं देण्यात आलेले आहेत. त्यामुळे काय याला आपण गॅजेट वॉरफेअरला इराणी घाबरले हे आता दिसायला लागले. नमस्कार, गोजोस्कोपमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे. दक्षिण लेबनॉनमध्ये पेजरद्वारे झालेले स्फोट असतील किंवा दुसऱ्या दिवशी वॉकी टॉकी किंवा अन्य इलेक्ट्रॉनिक गॅजेट्सचा स्फोट होऊन जो काही धमाका इस्रायलच्या मोसाद या गुप्तचर यंत्रणेनं घडवून आणला, त्यामुळं खरं तर जगभर एक धास्तीचं वातावरण आहे. इलेक्ट्रॉनिक गॅजेट्स आता कशी वापरायची किंवा काय वगैरे याबाबतही आता चर्चा सुरू झालेली आहे. म्हणजे मध्यंतरी अगदी 2-3 दिवसांपूर्वीच एक बातमी माझ्या वाचनात आली की मुंबई विमानतळावरती सुद्धा आता ते इलेक्ट्रॉनिक गॅजेट्स जे आहेत ते 2-2, 3-3दा त्याची तपासणी केली जाते वगैरे या स्वरूपाची बातमी काहीतरी ती मी वाचलेली मला आठवते. असा मुद्दा तो नाही आहे. मुद्दा असा आहे की पश्चिम आशियामध्ये सध्या जे काही वॉरफेअर सुरू आहे त्यामुळे असे नवनवीन काही आयाम हे आता पुढे येत आहेत. पण त्याचा आपल्या आजच्या विषयाशी तसा काय संबंध असा प्रश्न पडेल. इराणचे तत्कालीन अध्यक्ष इब्राहिम रईसी हे मध्यंतरी अपघातात, म्हणजे हेलिकॉप्टरच्या अपघातात त्यांचं निधन झालं अशी बातमी आली आणि त्याच्यामुळे खरं तर हाहाकार माजला. मोसादनीच ही हत्या घडवून आणली अशी चर्चा सुरू झाली, पण त्याच्या पुष्ट्यर्थ कुठल्याही गोष्टी पुढे आल्या नाहीत. म्हणजे इराण आणि अझरबैजानच्या सीमेलगतचा तो प्रकल्प, एक धरण प्रकल्प, तर त्याचं उद्घाटन रईसींनी केलं आणि ते तिथून परत येत असताना म्हणजे तीनपैकी फक्त रईसींचंच हेलिकॉप्टर अपघातग्रस्त झालं.
ते कसं झालं, काय झालं अशी चर्चा सुरू झाली आणि इराणी सरकारने जाहीर केलं की आम्ही या घटनेची चौकशी निश्चित केली जाईल. ती चौकशी कदाचित झाली असेल. अर्थात इराणमध्ये आता निवडणुका होऊन नवे अध्यक्ष सत्तेवर आलेले पण आहेत, पण आज तागायत रईसींच्या हत्येसंदर्भातल्या चौकशीचं काय झालं याची कुठलीही अधिकृत घोषणा इराण सरकारनं काही केलेली नाही. म्हणजे तो ब्लॅक बॉक्स त्या हेलिकॉप्टरचा सापडला का, त्याच्यात काय सापडलं, किंवा कशा पद्धतीनंही समजा हत्या असेल तर हत्या कशी घडवून आणली असेल, अपघात असेल तर कसा झाला असेल, या संदर्भातले कसलेही तपशील हे काही पुढे आलेले नाही आहेत. अशात दक्षिण लेबनॉनमध्ये आपण बघितलं गेल्या आठवड्यातच की मोसादनी पहिल्या दिवशी पेजरद्वारे काही स्फोट घडवून आणले. मग पेजरद्वारे स्फोट होऊ शकतात का, ते कसे होऊ शकतात? जगभरचे सगळे तज्ज्ञच एकदम त्यातून जन्माला आले आणि मग काय झालं असेल, त्यात स्फोटकं पेरली का किंवा काय झालं वगैरे अनेक थिअरीज या संदर्भातल्या मांडल्या गेल्या. आणि हे मांडायच्या आधीच दुसऱ्या दिवशी पुन्हा वॉकी टॉकी असेल किंवा अन्य इलेक्ट्रॉनिक गॅजेट्स असतील तर ती पण फटाफट फुटली आणि त्याचे स्फोट होऊन मोठ्या प्रमाणावरती दहशत ही पश्चिम आशियामध्ये पसरलेली होती आणि जगभर पण त्याचे पडसाद उमटत आहेत. म्हणजे आपण जे रोज वापरतो ही इलेक्ट्रॉनिक गॅजेट्स या पद्धतीनं जीवघेणी ठरू शकतात हे आपल्या तसं लक्षात येत नव्हतं. म्हणजे जगभर कुठं ना कुठेतरी ते मोबाईलची बॅटरी फुटली किंवा जळली किंवा त्यातून काही दुर्घटना घडली वगैरे या बातम्या आपण खरं तर वाचलेल्या असतात, बघितलेल्या असतात, परंतु त्याचं या पद्धतीच्या दहशतीमध्ये रूपांतर करता येऊ शकतं याची कल्पना आपल्याला कधी आली नव्हती. मोसादनं ते घडवून दाखवलं आणि याच्यानंतर इराणमध्ये मात्र अचानक 2 दिवसातच एक वेगळी थिअरी आता पुढं मांडली जाते आहे. ती म्हणजे हे जे रईसी आहेत तर या रईसींची हत्या अशाच पेजर स्फोटामध्ये घडवून आणली अशी चर्चा आता इराणमध्ये हळूहळू जोर पकडती आहे. मग त्याच्या पुष्ट्यर्थ काही गोष्टी या मांडल्या जात आहेत. ते म्हणजे त्यांचे काही फोटोग्राफ्स त्या संदर्भातले प्रसिद्ध केले जात आहेत, त्या समाज माध्यमांवरती ते येत आहेत, त्यामुळे त्याची सत्यासत्यता जरा पाहणं अवघड आहे. पण ते रईसी सुद्धा पेजर वापरायचे. मग त्या फोटोमध्ये दिसते की त्यांच्या पुढे तो पेजर दिसतो आहे. ज्या वेळेला ते अझरबैजानच्या सीमेवरती गेलेले होते तर त्याही वेळेला तो पेजर त्यांच्याबरोबर होता. आणि मग जसं लेबनॉनमध्ये, दक्षिण लेबनॉनमध्ये स्फोट घडवून आणले तसा तो पेजरचा स्फोट घडवला गेला आणि मग त्यात त्यांचं हेलिकॉप्टर दुर्घटनाग्रस्त झालं आणि ते गेले असं सांगितलं जात आहे. अर्थात या सगळ्या चर्चा सुरू आहेत आणि इराण सरकारने त्या संदर्भामध्ये अद्याप अधिकृत अशी कुठलीच भूमिका किंवा घोषणा केलेली नाही.
म्हणजे या रईसींच्या हत्येनंतर हमासचा म्होरक्या जो आहे हनिया, तर त्याला सुद्धा तेहरानमध्ये ज्या पद्धतीनं मारलं गेलं, तर ते कसं मारलं गेलं त्याचीसुद्धा खरं तर चर्चा खूप झाली, पण काय झालं या संदर्भातली कुठलीही माहिती इराणनं अद्याप अधिकृतरित्या जाहीर केलेली नाही. आता त्या संदर्भातही अशाच स्वरूपाच्या काही थिअरीज या मांडल्या जात आहेत, पण हनियाची हत्या हा एक वेगळा विषय आहे आणि रईसींच्या अपघाती मृत्यूची बातमी हा एक वेगळाच विषय आहे. पण दक्षिण लेबनॉनमध्ये मोसादनी जे घडवलं त्याच्यानंतर इराणमध्ये विशेषतः जी दहशत बसलेली आहे त्याचा एक नमुना इराणी लष्कर म्हणजे लष्कराचे सगळे वरिष्ठ अधिकारी असतील, इराणचे सर्वेसर्वा आयातुल्ला खामेनेई असतील किंवा त्यांच्या गुप्तचर संस्थेचे सगळे अधिकारी कर्मचारी असतील, तर या सर्वांना एक सूचना ही सरकारतर्फे दिली गेलेली आहे. ते म्हणजे इलेक्ट्रॉनिक गॅजेट्सपासून तुम्ही पूर्णपणे बाजूला व्हा. इलेक्ट्रॉनिक गॅजेट्स कशी वापरायची याच्या संदर्भातली नवी नियमावली त्यांनी जाहीर केलेली आहे. म्हणजे ती कोणी कशी हाताळायची, काय करायची, तो मोबाईल असेल तर मोबाईल किंवा या सगळ्या ज्या इलेक्ट्रॉनिक गॅजेट्स आहेत, अगदी म्हणजे त्यांच्याकडे बसवले गेलेले सगळे AC जे आहेत त्या ACची सुद्धा तपासणी किंवा हे सगळं वेगानं सुरू झालेलं आहे. आणि इलेक्ट्रॉनिक गॅजेट्सपासून या सर्वांनी तातडीनं बाजूला व्हावं, कारण मग असाच स्वरूपाचा काही वेगळा प्रकार किंवा हे हत्या ही मोसाद घडवून आणू शकेल आणि त्यातून मोठा गोंधळ होऊ शकतो, अशी चर्चा इराणी सगळ्या या सरकारी वर्तुळात सुरू झाली आणि त्या संदर्भातल्या नव्या सूचना या जारी केल्या गेलेल्या आहेत. म्हणजे एकीकडे न्यूक्लिअर वॉरफेअरची काय गोष्ट करणारा इराण या इलेक्ट्रॉनिक गॅजेट वॉरफेअरला मात्र घाबरलाय हे या सगळ्यातून दिसून येत आहे. अर्थात हे प्रकरण काही फक्त इराणपुरतं आहे असं आपण मानायचं कारण नाही, तर अशा स्वरूपाच्या गोष्टी या आपण सुद्धा बारकाईने लक्ष ठेवून संरक्षण म्हणा किंवा सतर्कता आपण कशा पद्धतीने बाळगू शकू हे मात्र आपण नक्की शिकायला पाहिजे. ही घटना सांगते आहे. पण इराणमध्ये मात्र इराण आता सध्या पश्चिम आशियातला संघर्ष लक्षात घेता इराण जे काही आत्ता करतो आहे त्या पार्श्वभूमीवरती इस्रायल आणि मोसादनं ही घातलेली भीती ही फार बोलकी आहे असं मला वाटतंय. हा एक वेगळा विषय मी आपल्या पुढे यासाठीच घेऊन आलेलो आहे. मित्रांनो, आमचा आजचा विषय आपल्याला कसा वाटतो आम्हाला आवर्जून सांगा. तुमच्या सूचनांचं स्वागत आहे. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. पाहत रहा GoJo स्कोप. धन्यवाद.